जम्मूच्या दौऱ्यावर असलेल्या मोदींनी आज वैष्णो देवीचं दर्शन घेतलं. घोड्यावर स्वार होऊन मोदी मातेच्या दर्शनाला गेले खरे, पण बहुधा याची कुणकुण शरद पवारांना आधीच लागली असावी. म्हणूनच की काय त्यांनी काल मोदींच्या पंतप्रधान पदाच्या घोड्यावर बसण्याची जरा जास्तच घाई झाल्याची टीका केली. अहमदनगरमध्ये ते राजीव राजळे यांच्या प्रचाराला आले होते, त्याच वेळेस बोलत होते.
आमचे एक सहकारी आधीच घोड्यावर बसले, अजून कशाचा काही पत्ता नाही, मताचा पत्ता नाही. ठरवणार तुम्ही, पण ह्यांनी आधीच ठरवून टाकलं की पंतप्रधान पदाचा उमेदवार. आम्ही सांगितलं जरा जपून, लोकशाही जरा लोकांना ठरवून द्या, तुम्हीच कोण ठरवता? आम्हीच म्हणायचं की आम्हीच घोड्यावर म्हणून. ते घोडं असं गमतीचं घोडं कवा इथून जाईल आणि कधी मला त्या घोड्याच्या पाठीवर पाडून टाकेल याचा पत्ता नाही.
आदर्श प्रकरणात अडक.